शेटफळ तालुका मोहोळ येथे सिद्धेश्वर उर्फ गेदूदादा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर शशिकांत वागज, प्रताप भांगे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुखानंद भांगे, विजय भांगे, संजय भांगे, शिवाजी गजेंद्र वागज, गहिनीनाथ भांगे, नाना भांगे, चंद्रकांत भांगे यांच्या उपस्थितीमध्ये हे रक्तदान शिबिर संपन्न झाले. त्याचबरोबर हरिभक्त पारायण प्रकाश कापसे महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. त्यांच्या कीर्तनातून रक्तदानाचे महत्त्व, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबावरती आलेल्या संकटाला त्यांनी दिलेलं आव्हान, यामधून त्यांच्या पुढील कुटुंबाचे जीवन सुखाचे जावो. प्रत्येक देहाचा शेवट हा निश्चितपणे असतो, पण या वयामध्ये आलेले हे कुटुंबातील संकट यातून विठ्ठल आणि सिद्धेश्वराने त्यांच्या कुटुंबियांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावे, हीच सदिच्छा यावेळी देण्यात आली. उपस्थितांमध्ये हरिभक्त पारायण सुनील भांगे, कामराज भांगे, कुबेर बाबा वागज, रामचंद्र थोरात, दशरथ भांगे, अशोक बापू भांगे, असंख्य भजनी मंडळी यावेळी उपस्थित होती. बरोबर 12 वाजता प्रतिमेवरती पुष्पवृष्टी करून कीर्तनाची सांगता करण्यात आली. असा हा प्रथम पुण्यस्मरणाचा सोहळा रक्तदान शिबिर व कीर्तनाने संपन्न झाला.